पवारांच्या डोक्यात काय चाललंय हे जर फडणवीसांना कळलं असतं तर त्यांची आजची अवस्था झाली नसती ना. तुम्ही शरद पवारांच्या डोक्यात काय चाललंय हे तुम्हाला 100 जन्म कळणार नाही. 2019 साली सुद्धा पवारांच्या डोक्यात काय होतं हे फडणवीसांना कळलं नव्हतं, आमच्या डोक्यात काय होतं ते. पण झाले ना उद्धवजी मुख्यमंत्री. 2024ला हिंमत असेल तर वेळेत निवडणुका घ्या, मग कोणाच्या डोक्यात काय आहे आणि डोक्यातून काय बाहेर येत आहे हे जेव्हा समजेल तेव्हा फडणवीसांचा मेंदू काम करायचा बंद होईल.
शरद पवार साहेबांच्या डोक्यात डोकं समजून घेण्यासाठी फडणवीस साहेबांना म्हणे 100 जन्म घ्यायला लागतील. संजय राजाराम राऊतला सांगेन, देवेंद्र फडणवीस नावाचं रसायन काय आहे हे तुझ्यापेक्षा तुझ्या मालकाला कळलंच असेल. त्यांचा मेंदू नेमका कसा चालतो जर कधीतरी तुझ्या मालकाला एकट्यामध्ये विचार. आज त्याच मेंदूचा परिणाम असा झाला आहे की तुझ्या मालकाला काँग्रेसच्या समोर दिल्लीत जाऊन मुख्यमंत्री पदासाठी मुजरा करायला लागतोय. फडणवीस साहेब हे तुमच्या सगळ्यांचे बाप आहेत.